मुलांवर कार्यकर्त्यांवर हल्ला झाला त्या पीडित कुटुंबाला कुटुंबांना आम्ही स्वतः रुग्णालयाला जाऊन जमलेलो आहे आणि मी आणि महेश महे आता या असून जे काही हिंदुत्वादी विषयाचे कार्यकर्ते आहेत त्यांना आधार देण्यासाठी ताकद देण्यासाठी आणि आमचं महायुतीचं सरकार हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे आणि पूर्ण पद्धतीने या कार्यकर्त्यांच्या मागे उभा आहे हा संदेश देण्यासाठी मी आम्ही mm. होते उपस्थित आहे काही mm. डिपार्टमेंटमधले सडके जे आंबे आहे सडके जे ज्यांच्यामुळे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचं नाव खराब होत आहे त्याहीबद्दल आम्ही पूर्ण माहिती घेतलेली आहे की कोणी काय माहिती केलेली आहे कुठल्या पी आयनी कसं आमच्या कार्यकर्त्यांशी आणि त्या पीडितांशी वागलेलं आहे कसं त्यांच्यावर हात उचललेला आहे आणि सगळी गृहमंत्री साहेबांकडे पोहोचवल्यानंतर पुढे काय कारवाई करायची हे तुम्हाला निश्चित पद्धतीने दिसेल साहेब जे जखमी झाले त्यांची एक मागणी होती की ज्या पद्धतीने मिरा रोडला बुलडोजर देवा चालला त्याप्रमाणे सोलापुरात देखील चालवा अशी त्यांनी मागणी केली आहे संदर्भात काय आहे ज्या अर्थी मी आणि ते आलेले आहे आलेले आहेत म्हणजे ट्रेलर आलेला आहे आता पिक्चर बुलडोझर देवाचं दिसणार पुढे हे <द्रेणीगा> ट्रेलर एक लहानपणाचं काम आम्ही दोघांनी आलेलो आहे माहिती तरी घेतली पाहिजे की बुलडोजर कुठे चालवलं पाहिजे आता यानंतर बुलडोझर देवा कुठे कुठे चालेल या त्या संबंधित लोकांना कळेल कारण का आमच्या राज्यामध्ये राहून अशा पद्धतीची हिंमत कोण करू शकत नाही विचाराच्या कार्यकर्त्यांवर हात टाकू शकत नाही आणि प्रशासनामध्ये डिपार्टमेंट मधले काही अधिकारी अगर बसून आमच्याच हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात काम करत त्यां लोकांच्या बिर्याण्या खाऊन त्यांच्या दाढ्या कुरहळ्यात बसत असे बसायचं असेल ना काए काए तर तर दाक। हो आता येणाऱ्या दिसेल काय काय ज्यांना मारहाण झालेले आहेत त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत म्हणून सगळी माहिती मी आणि घेतलेली आहे आम्ही इथे वस्तुस्थिती समजून घेण्यासाठी आम्ही दोघे इथे आलेलो होतो आता आम्ही दोघं जाऊन आदरणीय गृहमंत्री साहेबांना जी माहिती द्यायची ती देणार फक्त गुन्हे मागे घ्यायचा विषय नाहीये त्याचबरोबर त्या मुलांचं संरक्षण त्यांच्या कुटुंबाचं संरक्षण हेही आमच्या दोघांच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे आणि ते आम्ही पुढे गृहमंत्री साहेबांना माहिती देण्यासाठी ती हालचाली होती पीआयचं नाव माहीत पडलं कसं म्हणजे एवढी माहिती तुम्हाला मिळाली आहे झोपेतून पण मला उठवला तरी आयचं नाव माझ्या तोंडपाठ माहिती सांगा ना त्याला कळेल त्यांनी मस्ती केली आहे ना ते चांगल्या पद्धतीने होत्या मुख्यमंत्री मागच्या वेळेस आपण जेव्हा दौऱ्यावरती आला होता त्यावेळेस तुमच्यावरती पण गुन्हे दाखल केलेले आहेत पोलिसांनी नेमकं चाललंय काय सोलापूरमध्ये काय चाललंय करून दे ना आम्ही काय आम्ही काय नाही बोलतोय का गुन्हा नका दाखा जे कायद्याच्या चौकटीत राहू त्यांना जे काय करायचं करून दे शेवटी कायद्याचं राज्य आहे त्यांना वाटलं असेल की मी काय आक्षेपारे बोललो तर त्यांनी गुन्हा दाखल केला मी कायद्याच्या अनुसार त्यांना उत्तर देईन पण इकडचे जे, जे काय दोन तीन कोण मुल्ला बिल्ला नावाचे जे कोण पिया आहेत ना ज्यांना कदाचित तुम्हाला सांगितलं असेल जरा नावं विचारा जेणेकरून त्यांना रात्री झोप येणार नाही त्यांना कळा आमच्याकडे सगळी नावं आणि कुंडले आलेले आहेत